भारतीय संस्कृतीमध्ये आपण एखादी वस्तू म्हणजेच जमीन, घर, ऑफिस किंवा गाडी खरेदी करायची असेल तर आपण सर्वजण खात्रीने ज्योतिषशास्त्रांना विचारात घेतो. आज आधुनिक युगात असूनसुद्धा आपल्या भारतात मोठी लोकसंख्या अशी आहे जी ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवते आणि आपल्या प्रत्येक कामामध्ये ज्योतिषशास्त्राचा सल्ला विचारात घेते. मित्रांनो, यामध्ये काही अपवाद असतील की काही लोक ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवत नाही, परंतु आजही आपल्या देशात बरेच असे लोक ज्योतिषशास्त्रानुसार ठरलेल्या दिवशी आणि ठरलेल्या मुहूर्तावर या मोठ्या मालमत्ता किंवा गोष्टी खरेदी करतात. जर तुम्ही ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवत असाल आणि तुम्हालाही एखादी गाडी खरेदी करायची असल्यास ज्योतिषशास्त्रातील संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही जाणून घेतल्या पाहिजेत. जसे की कारमध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्या कारमध्ये ठेवल्या तर तुम्हाला आर्थिक भुर्दंड सोसावा लागू शकतो. त्यामुळे आज आपण जाणून घेणार आहोत अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या कारमध्ये ठेवू नयेत. प्रत्येकाला असं वाटतं की त्यांची कार कितीही वर्ष झाली तरी ती नव्यासारखी दिसावी यासाठी लोक आपली car घासून पुसून साफ ठेवण्याचा प्रयत्न करतात. परंतु तुमची car बाहेरून स्वच्छ असेल परंतु आतून स्वच्छ नसेल, केबिनमध्ये दुर्गंधी येत असेल तर अशी car तुमच्यासाठी दुर्दैवी ठरू शकते. अनेकांच्या कारची ट्रंक खूपच मोठी असते, त्यामुळे त्यामध्ये ते नको ते सामान ठेवतात. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार गाडीच्या ट्रंकमध्ये ठेवलेल्या हानिकारक गोष्टी किंवा काही गोष्टी या तुमच्यासाठी हानिकारक किंवा अशुभ ठरू शकतात. ज्योतिषशास्त्राच्या नियमानुसार अशा गोष्टी गाडीमध्ये ठेवल्या तर शनी क्रोधित होतो, ज्यामुळे व्यक्तीच्या कुंडलीवर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. त्या गोष्टीमध्ये तुमची जुनी बिले, अनावश्यक कागदपत्रे, खराब बाटल्या, रिकाम्या पाण्याच्या बाटल्या यासारख्या वस्तू असतील तर त्या ताबडतोब बाहेर काढून टाका. गाडीशी संबंधित गोष्टी जसे की स्टेपनी, पान्हे इत्यादी गोष्टी गाडीमध्ये ठेवण्यास हरकत नाही. मात्र गाडीशी संबंधित नसलेल्या गोष्टी वास्तुशास्त्रानुसार गाडीच्या दुर्घटनेला कारणीभूत ठरू शकतात. त्याचप्रमाणे जर तुमच्या कारमध्ये अस्वच्छता असेल तर ज्योतिषशास्त्रानुसार अस्वच्छ ठिकाणी लक्ष्मीची कृपा राहत नाही, कारण लक्ष्मी कधीही घाणीमध्ये राहत नाही. म्हणूनच आपण नेहमी घराची स्वच्छता ठेवतो. हीच गोष्ट कारसाठीही लागू होते. तुम्ही कितीही पैसे कमवले तरी ते पैसे तुमच्याकडे टिकणार नाहीत जर ते तुम्ही स्वच्छतेकडे लक्ष दिले नाही तर. त्यामुळे तुमची car नेहमी स्वच्छ ठेवा, जेणेकरून तुमच्यावर लक्ष्मीचा कायम आशीर्वाद राहील.